जाऊ द्या कडकड. जाऊ वहिनी, तुम्ही गेले. हॅलो, जावा. तुम्ही पण गेले ना? नाही गेले. चला इकडे, सरका इकडे. एकच गेला, दुसरा उद्या पाठवता. चला इकडे वहिनी, वहिनी या. हा, आता यांचा नंबर आहे बरं, यांच्याकडे नीट लक्ष द्या. कुठून आले वहिनी तुम्ही?
येईन की.
येन की. बरं, काय करतात ते?
ते शेतात कामाला जाते ते.
ते शेतात कामाला जातात आणि तुम्ही त्यांच्या माग माग?
नाही, गृहिणी.
गृहिणी आहेत होय. कसं झालं लग्न?
Love marriage.
तुझे देखा तो ये जाना सनम. इकडे बी होतंय असलं म्हणायचं आहे का नाही? कशी ओळख झाली?
हॉस्पिटलमध्ये कामाला असताना.
कोण कोणाला सलाईन लावत होत? हा, कोणी प्रपोज केलं मग?
त्यांनी.
त्यांनी काय म्हणले सोनूचे पप्पा?
काच काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लास ग्लासात गुलाबी सरबत, माही तुझ्या तुला बघितल्याशिवाय मला नाही करमत.
हा, खर चिठ्ठीवर लिहून दिलं होतं.
खरंच चिठ्ठीवर लिहून दिलं होतं.
मी तर दवाखान्यात गोळ्या लिहून देते ते बघितलं होतं. ते असलं कर्म कर्मी कुठल्या हॉस्पिटलला होते?
होत पुणे हॉस्पिटलला.
पुणे हॉस्पिटलला. हा, मग किती वर्ष झालं लव्ह मॅरेजला?
दीड वर्ष, आता दोन वर्ष कंप्लीट होते ते.
काय प्रगती?
मुला आता माझा आहे, आता त्याला बर्थडे.
प्रगती.
प्रगती कशा?
मुलगा आहे का?
हा, पोरग.
पोरग. चांगली प्रगती आहे की. दीड वर्ष झाले, दीड वर्षात एक झाले, अजून काय असतंय? हा ना. वा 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 वा. भांडणं होते ती का?
होते गे.
होते ती. अयो, महागार कोण घेतय तेच?
आम्ही दोघं बी एकमेकाला कमी नाही.
महागार कोण घेतय मग भांडणं झाल्यावर?
अहं, कोणीच नाही.
कोणीच नाही. डायरेक्ट दगड फेक.
तुला लागल नाही तर मला लागल, तुला लागल नाही तर मला लागल.
देवा, कसं व्हावं? माथे तुझे पाय दाखवते. अवघड कार्यक्रम आहे. कसं व्हावं, काय व्हावं? मग भांडणं झालं मिटवायची भानगडच नाही.
आहा.
कवर बी धुपू द्या.
कधी बी धुवायचं त्याला.
ह्यांना ओळखताव का?
हो.
ओळखीचे आहेत का?
ओळखीचे आहे म्हणून मी लई जास्त नाही पाहण्यात आलं त्यांना.
काय नाव आहे त्यांचं?
महिमा.
आणि त्यांचं?
यांचं नाही माहिती, मी जास्त ओळखीत नाही.
एकाच गावचं होतं आम्ही.
एकाच गावचं आहेत का? बर बर बर. चांगले आहे की बिचारे, आहे का नाही?
हो, करतात. नागपंचमीला वगैरे त्यांनी कार्यक्रम करतात इकडं असं.
असं डान्स बीन्स का? वा वा, चांगले हो बिचारे माय. आता नंबर लावतो तुमचा. गेले तुम्ही आता, सत्यनारायणाची पूजा उरकली तुमची, आता उत्तर पूजन तळी उचलायची. रेडी? मळ्यात.
असं नाही चिटिंग बरं सर चिटिंग मी नव्हते, स्टार्ट नव्हते जरा कॉन्फिडंटली.
बरं या माग. रेडी आहेत का? तळ्यात बरोबर आहे ना? जास्त टेन्शन नका घेऊ. ही साडी जाताना घेऊन जायला विसरू नका. तळ्यात जावा. इथं साडी आहे, इथं साडी आहे. गेले का आता? रेडी होते ना?
गेले, तुम्ही उभारले म्हणून गेले.
तुम्ही काय करत होते?
तुमच्याकडे तळ्यात मळ्यात करायला लागले, मळ्यात झालं आणि तळ्यात झालंय.
मग आता खळ्यात जावा हरभर बरडायला. आयला गोड बोलून गेली हो बिचारी. सर काय ना सोनूची मम्मी, तुमचं काय बडबड बडबड, ती बिचारी चालली होती एवढी. I I इकडे या. हे आरी वर्क केलेलं ब्लाऊज नाही की ही पिशवी न्या. इकडे या. अय टाटा. गेली बिचारी. लव्ह मॅरेज म्हणून दवाखान्यात म्हणत होते गुलाबी सरबत मला नाही करमत. मग त्या पेशंटना काय मरून जावा का तुमचं खर्मा कर्मी बघत तर? असली लपडी दवाखान्यात असते ती, असते ती का? मला बी काय माहिती, मी काय दवाखान्यात असतो काय? अ वहिनी, गोळ्या बिळ्या लिहून घेत जावा व्यवस्थित. ते करमत नाही सरबत नाही काय बी सांगत बसले ना देवा. लक्ष द्या, त्या दोघी तिघी घालवतो. हा तुम्हाला काय आमदार करू काय आता?
मला आउट व्हायचं नाही.
लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही आउट होताल?
नाही.
तळ्यात झाले झाले.
रशीवर आहे पाय.
पाय बघा, मी काय बामण आहे पाय बघायला? गेले ना तुम्ही, जावा त्यांच्या माग माग. या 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 या. ए लय घालवू नको, दाना दाना थांब की जरा, मोसम होऊ दे. ये ये या इकडे बहिणी. हा तुम्ही गेले, ह्या पोरीने सांगितलं
कुठे गेले?
आऊट झाले, आऊट झाले.
नाही.
नाही झाले, मी करून दाखवतो. वहिनी ह्यांना घालवायचंय. कोणाला घालवायचंय?
साईडचे ना.
हा का, हे तुम्हाला घालवायचं म्हणतात. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी समजा तुम्हाला गाडी बक्षीस मिळलं, कुणाला फोन करणार?
मिस्टरांना.
हा, आणि काय म्हणणार?
गाडी मिळाली.
बरं, मग तुमच्याकडे आहे का गाडी?
मला नाही, मिस्टरांना आहे.
त्या- त्यांना आहे, तुम्हाला नाही ना? रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या कडे कडून इकडून. कोण ह्या गेल्या का? पक्या ह्या गेल्या ना? मग ह्या दोघी जावा जावा, या या, मिळूनच घालत तुम्हाला.
नाही हो सर.
तुमचं कधी लग्न झालंय?
सात वर्ष झालं.
मोठी जाऊ कोण आहे?
मोठी तिकडे बसली.
मग हे कोण आहे?
ती छोटी जाऊ आहे.
मग तुम्ही
मोठी.
तुम्ही कोण आहेत?
मी जाऊ.
हा, आणि ह्या
ती माझी छोटी जाऊ.
आणि ह्या तुमच्या कोण आहेत?
जाऊ.
कुठल्या?
मधव्या.
मग मोठी कोण आहे?
मी.
आणि छोटी कोण आहे?
मी.
आणि दोघी कोण आहेत?
जा जा.
रेडी? मळ्यात जावा दोघी बी.
मग आता जावा जावा म्हणलं मागं मागं पाठवायला काय पार्सल आहे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. याच दोघींना जा. हा आपण दोघे बहीण भाऊ चार आण्याचे फुटाणे खाऊ. आईच्या गावात या इकडे, काय अडचण नाही. काय तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तळ्यात मळ्यात माहित नाही, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी सांगितलंय. हे सांगून सुद्धा तुम्हाला मी आउट करून दाखवतो, नीट लक्ष द्या. तळ्यात बरोबर आहे वहिनी, मळ्यात अय, कुठे हो तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. रेडी? याला घाण पडतील, लक्ष द्या यांच्याकडे. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात तुम बघून तोल माझ गेला. सावरला वहिनी, उड्या मारा ना तुम्ही, आउट दे ना, दोन्ही पायाने उड्या मारा. हे तळ्यात हे मळ्यात विसरू नका. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. कुठनं आले म्हणले तुम्ही?
अर्धनारी.
तळ्यात जावा. काय झालं?
काय नाही.
हा बर, काहीच नाही झालं. कधी लग्न झालंय?
दोन हजार पंधरा.
मग लय दिवस झाले की जुनं झालंय.
हो.
रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात गेल्या गेली ग बाय. चला हळू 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 गाडी रिकामी होत आली. पू- पूजा वहिनी ना, पूजा वहिनी, पूजा पूजा वहिनीच ना?
हो.
कुणाचे?
रमेशची.
रमेश, तुझे तर सुरकी आहे की रे. इकडे पूजा वहिनीने ओळखता का? ओळख करून घ्या ना, विचारा नाव काय
तुमचं नाव काय ताई? पूजा.
तुमचं?
अर्चना.
अच्छा, अर्चनाला ओळखता?
नाही.
घ्या ओळख करून.
सांगितलं की नाव त्यांनी. हो, आहेत दोन.
ह्यांना
त्यांचे घेऊन मला काय करायचं?
मग तुम्ही विचारा की आहेत का नाही त्यांना, ओळख कशी व्हायची?
आहेत त्यांना दोन.
ह्या का पाळणं म्हणायला त्या का? कशी काय ओळख आहे?
नाही माहित मला.
ह्या कुठल्या गावच्या आहेत?
बेगमपूर. बेगमपूर.
दोघी पण बे- तुम्ही पण बेगमपूरचे आहेत? हां मग अरे ह्या आरबळीच्या आहेत की.
आरबळी.
हे भारी का ह्या बहिणी ह्याला ड्रेस. हे थांब थांब, कूल डाऊन घे. हे थांब राव, एवढं पंच काढू दे, नका वाटू, थांब रे. या ड्रेसला काय म्हणतात?
One piece.
वहिनी ते वन पीस म्हणतात आहे,
मला नाही माहिती.
भांडकुदळे आहे.
नाही माहित.
नाही, हे दोघी जातील आता बघा. तळ्यात बरोबर, मळ्यात. या वहिनी अलीकड ह्यांची ओळख करून घेतली ना. तळ्यात बरोबर, तळ्यात जावा. या गुडीची मम्मी, तुम्ही आऊट झाले ना?
नाही,
नाही ना बाप्पा, आता करतो. मळ्यात
कन्फ्यूज करायचं नाही.
कन्फ्यूज काय? कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन आहे, सोल्युशन कुछ पता नाही. तळ्यात मळ्यात, रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. कुठल्या गावचे?
इसगाव
इसगाव. किती लांब आहेत ना?
सात किलोमीटर,
किती वेळ लागतो जायला?
पंधरा मिनिटं.
आणि गाडी मिळाली तर?
एवढा टाइम नाही बघितला.
ती गाडी पहिलं बक्षीस आहे.
माझ्याकडे आहे.
आहे? वाव, खूप सुंदर. काय करता तुम्ही?
हाऊस वाईफ,
वा. आणि ते
व्यापारी आहे.
वा. रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात.
नाही गेली, नाही गेली.
नाही गेले घालवतो की त्याला काय मंत्र म्हणायचा आहे का? रशी सरळ करे बाळा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. एक पाय लंगडा आकाशी बंगला. ह्या उडीच नीट मारत नाही तो. तळ्यात बिचारी घाटात गाडी लागते, पलटी फक्त होत नाहीये. झाली तर लय घाण दिसेल बरं का. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? हा, मळ्यात मळ्यात. हे बघ आई कळवायच्या नावानं
यांनी आउट झालत्या, यांनी आउट झालत्या.
जावा पेढा ना किलोभर. मग वहिनी नका भांडू, ती पोरगी किती छान दिसते बघा बरं. गरीबाचा असे देऊ ना. रेडी? असू ती माझी आमची वहिनी आहे, ती आमचे पाहुणे आहेत.
मग आम्ही दुश्मन आहे काय? आम्ही दुश्मन आहे.
कुठं आलं ह्याला सोडून येतो घरी?
सोबतच आहे माझ्या.
अरे देवा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एवढा मोठा भोपळा. एकदा ट्राय करून तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके, मळ्यात तळ्यात बरोबर आहे वहिनी? मळ्यात तळ्यात बरोबर, तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
हो बचना है हसीनो ओ मैं आ गया, बचना है हसीनो ओ मैं आ गया. सुपरहिट गाने सबको सुनाने हमारी अनाया बचना है हसीनो ओ मैं आ गया.
हुस्न के दुश्मन, इश्क का आशिक, हमारी अदा है यारों से जुदा. पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी कैसा नशा है, तुम से भी.
आता एक गाणं वाजेल, तुम्ही जिंकलेले खाली जाऊन बसा, आता काय अडचण नाही. एक गाणं वाजेल. अहो तुम्ही तुम्ही आताच आउट झालेले, बसा ना खाली. पुढच्या राऊंडला या ना, फुगे देऊन जा, खाली जावा.
हा, जे आता आउट झाले ते खाली जावा फुगे जमा करून.
हे अरे ते आता आउट, ए बाई फुगे देऊन जा की. अरे धंद्यात गाठा कशाला, दहा रुपयाला फुगा पडतंय एक.
आउट झालेले खाली जावा.
आउट झालेले जात खाली. आता एक गाणं वाजेल, गाणं ओळखलं की पैठणी साडी पहिलं बक्षीस. पहिलं गाणं बघूयात. म्युझिक. गाणं कोणी कोणी ओळखलं? पण एक नियम आहे माझा, थांबा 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 थांबा. डान्स करून म्हणायचं, डान्स करून, डान्स करून वहिनी म्हणल्या पैठणी फिक्स, पण भारी करायला पाहिजे. कोण कोण येतंय? लाजू नका, उद्या मेल्यावर काही नाही. तुमची शपथ घेऊन सांगतो, आज बुधवार आहे, वार कोणी आहे आज? शनिवार आहे आज, सुट्टी वार. आयुष्यात वन्स मोर नाही, आज जगून घ्या, उद्याची गॅरंटी नाही, उद्या मी येत बी नाही. माझ्याकडेच वेळ या. एक दहा जणी तर पाहिजेत, मला असं वाटलं पाहिजे दहा जणी आल्यात, गाणं गायचं, डान्स करायचं. या वहिनी, बिंदास बिंदास बिंदास. अहो हे तुम्ही काय केलं, शूटिंग काय करता? चॅनल आहे का तुमचा? चांगला आमच्या पोटावर पाय द्यायला लागला मला. या स्टँड बिन लावून बसली बाई शकत. हा चला या. हौशेव कसं आहे ते वांग्याबरोबर कोथिंबीर फुकट देते ना बाई भाजीवाली, तसं आता ते एकदा एक साडी दिली ती तीन तासात ते एका साडीवर आहे ती, पुन्हा काही विषय नाही. फक्त एंटरटेनमेंट चांगलं करते म्हणून थोडा वेळ घ्यायचं. तिला बघून दोन माणसाला उल्हास येतोय. लव्ह मॅरेज आहे त्यामुळे टेन्शन नाही, तिलाही नाही मलाही नाही, तिच्या घरच्याला तर बिलकुल नाही. ते दवाखान्यामध्ये चिठ्ठी लिहित होते. या या येस या, कारण की त्या.